आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मालेगाव चाळीसगाव पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी पाण्यासाठी केला रास्ता रोको आंदोलन. गिरणा धरणातून पांझण डावा कालव्याद्वारे गुरांच्या चाऱ्यासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी दोन मार्च रोजी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून आंदोलन छेडले. शेतकऱ्यांनी मालेगाव चाळीसगाव महामार्ग रोखून धरला. यामुळे एक तासापासून या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. मालेगाव तालुक्यातील कळवाडी, चिंचगव्हाण, उंबरदे, देवघट, साकूर, दापोरे, नरडाणे या गावांसह चाळीसगाव तालुक्यातील बहुतांश गावात अत्यंत कमी प्रमाणात पाऊस झाला आहे. परिणामी या भागात दुष्काळ निर्माण झालेली आहे. गिरणा धरणात सत्तावन्न टक्के इतका जलसाठा असून साधारणतः बारा हजार ते तेरा हजार क्युसेक्स पाणी याच्यात आहे. तर गिरणा धरणातून नदीद्वारे जळगाव जिल्ह्याला चार आवर्तन सोडण्यात येणार आहेत. तरी धरणात जलसाठा पुरेसा असून कळवाडीसह देवगड, दापोरे, साकूर, नरडाणे, चिंचगव्हाण, उंबरचे या गावांसाठी पर्जन्य कमी झालेले असून विहिरींनी तळ गाठला असल्याने जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्न बिकट झालाय. पांझण डावा कालव्यात देखील पाणी तात्काळ सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी शेतकरी अनिल जाधव यांनी प्रसार माध्यमांना आंदोलनासंदर्भात अधिक माहिती दिली. ठाम मत मराठी न्यूज, केदुराज देसलेसह दिलीप अहिरे, मालेगाव, नाशिक.
कोण म्हणतं देणार नाही? पाणी आमचं हक्काचं, पाणी आमचं हक्काचं. पाटाला पाणी, पाटाला पाणी.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत रास्ता रोको सोडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. आम्हाला तारीख काढून द्या आणि रास्ता रोको करून देऊ. छत्रपती शाहू महाराज की जय. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? आणि
सदर हा आम्ही भारत राष्ट्र समितीतर्फे सदर हा जो हे जे आंदोलन आहे त्याला सर्वप्रथम आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि हे हा जो प्रश्न कळवाडे, चिंचगाव, उंबरदे, देवगड, साकुर, दापुरे, नरडाणे या गावासह चाळीसगाव तालुक्याला अत्यंत कमी प्रमाणात या तालुक्यात पाऊस झालेला आहे. आणि ही दुष्काळ सदृश परिस्थिती असताना सुद्धा गुरांना तसेच गुरांना गुरांना शेतकऱ्यांना पाणी पिण्यासाठी पाणी नाही, ती पाण्याची उपलब्धता करून द्यावी ही आमची या शासनाकडे तसेच या प्रशासकीय दरबारी आमची मागणी आहे.
सहकार्याची अपेक्षा ठेवतो. जय जवान, जय जवान, जय जवान. पाणी आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.